मुलीसोबत ते कृत्य भगवान कोकरे महाराज आणि शिक्षकाला पोलीस कोठडी कीर्तनकार कोकरे महाराजांच्या गादीला वासनेचा विटाड खेड तालुक्यात लोटे येथे आध्यात्मिक वारकरी गुरुकुल आहे या गुरुकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या एका अल्पवयीन मुलीसोबत गुरुकुलाच्या प्रमुखाने आणि शिक्षकांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश प्रभाकर कदम या दोघांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भगवान कोकरे महाराज आणि प्रितेश प्रभाकर कदम अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत भगवान कोकरे महाराज आध्यात्मिक वारकरी गुरुकुलचा प्रमुख आहे तर कदम हा शिक्षक आहे पोलिसांनी दोघांविरोधात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्यातील कलम व सतरा त्याचबरोबर भारतीय न्याय कलम चौऱ्याहत्तर तीनशे एकावन्न तीन आणि पंच्याऐंशी अन्वय गुन्हा दाखल केला आहे कोकरे याच्या या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलमध्ये अनेक ठिकाणची मुले मुली शिक्षण घेतात एका मुलीचा विनयभंग करत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप कोकरे आणि कदम यांच्यावर आहे ही घटना उजेडात आल्यानंतर लोक संताप व्यक्त करत आहेत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती मुलगी मागील काही काळापासून गुरुकुलात आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी राहत होती यावेळी गुरुकुलातील प्रमुख असलेल्या भगवान कोकरे महाराजनं अनेकदा तिच्याशी अश्लील वर्तन केलं तिच्या मनात लज्जा निर्माण होईल असं कृत्य करून तिचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे सुरुवातीला ही घटना घडल्या घटनेनंतर पीडितेने गुरुकुळातील एका सदस्याला ही घटना सांगितली असता त्याने याबाबत कुठे काही बोलू नकोस महाराजांची सामाजिक व राजकीय ओळख असून तिला गप्प राहण्यास सांगत धमकावले तसेच जर कोणाला काही सांगितले तर कुटुंबात आणि समाजात तुझी बदनामी होईल असेही तिला सांगितल्याचे पीडितेने तक्रारीत नमूद केले आहे पीडितेच्या बाबतीत वारंवार अशा प्रकारच्या प्रक... घटना घडू लागल्या आणि अखेर हा सर्व प्रकार तिच्या कुटुंबातील सदस्यांना समजला कुटुंबियांनी नंतर पोलीस ठाण्यात धाव घेतली व या संदर्भात तक्रार नोंदवली या तक्रारीवरून पोलिसांनी संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे या प्रकाराने समाजात आणि धार्मिक संस्थांमध्ये मोठी खडबड निर्माण झाली असून अनेक स्थानिक आणि सामाजिक कार्यकर्ते यावेळी आरोपीची गंभीर चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करत आहेत घटनास्थळी खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शशांक सणस व पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी भेट देऊन पाहणी केली खेड पोलिसांनी तत्पर कारवाई करून संशयित आरोपी भगवान कोकरे व प्रितेश कदम यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे मी बारा जून बारा जून आध्यात्मिक पाळकरी गुरुकुल भगवान महाराज ठोकरे यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवात चार दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला ला कोकरे महाराजांनी रूममध्ये एकटी भुरगे असताना आणि कोणतीही एकटी भुरगे असताना ते रूम मध्ये जायचे व कोणताही म्हणजे मी होते गावा तर त्यांनी माझ्या मला मिठी मारली माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतर मग असं कोणा सतत घडत राहायचं मग मी कोणाला सांगतच नव्हते कारण की प्रत्येक महाराजांनी माझ्यात खूप दबाट दबावून टाकला होता प्रत्येक महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही कारण की अं भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे जर तू त्यांच्यावर तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल तुझ्या भावाला संपवण्यात येईल तुला संपवण्यात येईल शिक्षण घेता येणार नाही असं बोलून मला काही बोलायला नाही सांगितले त्यामुळे काही सांगितलं नाही आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं त्याने मला साडेसातच्या पोलीस स्टेशनला खेळलं राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा